मंत्री छगन भुजबळ यांच्या मराठा आरक्षणाच्या विरोधातील आंदोलकांमुळेच आता ओबीसीचे नुकसान झाले आहे असा आरोप माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केला आहे छगन भुजबळ यांनी जी भूमिका घेतली आरक्षणाच्या आणि जे आंदोलन उभं केलं त्यामुळे प्रचंड असं नुकसान ओबीसी झालेलं आहे कारण यापूर्वी मंडल आयोग लागू झाल्यानंतर एक एप्रिल दोन साली असा एक जे आर सरकारने की मराठा त्यांचे तत्सम कुणबी मराठा मराठा कुणबी अशा प्रकारचा जो जी आर होता त्याचा फायदा बऱ्यापैकी म्हणजे ऐंशी टक्के मराठा माझा कुणब्याचे दाखले घेतले आणि मध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे अनेक राजकीय आरक्षण शिक्षणाचं आरक्षण आणि नोकरीमधलं आरक्षण त्यांचा अच्छा। पूर्णपणे ओबीसीला धक्का लावलेला आहे फार मोठा धक्का म्हणजे भूकंपाच्या धक्कामध्ये तो धक्का गेले तीस वर्ष लागलेला आहे तो काढण्यासाठी माझा प्रयत्न होता आणि म्हणून मी ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्या आणि कुणबी मराठा एकत्र करून सब कॅलेग्रेशन करा जेणेकरून देशामध्ये दे जे कर्पी ठाकूर मुलं आहे तो लागू करा आणि त्यांना आरक्षण द्या अशा अशी भूमिका मी घेतली त्यासाठी मी प्रयत्नशील होतो मध्यंतरी कठोर आपल्या एम्पिरिकल डाटा आपल्याला मिळाला आहे सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयाप्रमाणे जो मांड्या आयोगाचा एम्पिरिकल डाटा मिळाला थर्टी सेवन पॉईंट सेवन सेवन झिरो त्यामुळे अडतीस टक्के आरक्षण आपण सत्तावीस अडतीस टक्के करत करू शकतो आणि शिवाय आता जे शुक्र समिती आहे त्यांनी दहा टक्के असं म्हटलं आहे म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के आपण आरक्षण ओबीसीचं करू शकतो आणि नंतर के दक्षिण केलं तर तेरा चौदा टक्के आपण आरक्षण मराठा आणि कुणबींना वेगळं करून देऊ शकतो त्यांचाही फायदा होईल आणि जो धक्का लागलेला आहे तो धक्का निघेल मग जो धक्का लागलेला होता तो धक्का तसाच राहिला आणि उगीच आपण ओबीसीला धक्का लागू नये धक्का अरे लागला त्यांचं काय त्याबद्दल छगन भुजबळ साहेब कधीच बोलले नाही त्यामुळे छगन भुजबळ साहेबांना पुरस् माझी विनंती आहे की हे सबकेट म्हणजे काय उपवर्गीकरण म्हणजे काय रोहिणी म्हणजे काय आणि खरपूरी ठाकूर फार्म्युला म्हणजे काय हे जर केलं महाराष्ट्रामध्ये कड केलेलं आहे त्याचा जर अभ्यास केला तर अजूनही वेळ गेलेली नाही अजूनही आपण मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ शकतो आणि ओबीसीला धक्का लागणार नाही